नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी सीमा माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. हाय, फास्ट फास्ट जॉईन व्हा.
हाय हॅलो, आज आणि भाजीपाला.
हम्म हे आमच्या कारभाऱ्यांनी आणलेला आहे आज भाजीपाला.
चला,
आमच्या इथला आठवडी बाजार असतो शनिवारचा.
हे बघा, हे हे तसं आणलाय भाजीपाला.
हे बघा कसं आणलंय, सांगा बरं परीला तिच्या पप्पांनी कसं भाजीपाला आणलंय ते.
हे बघा तसं गाजर गाजर.
हे बघा, बघा बरं, दाजर. तुम्हाला माहिती आहे का काय म्हणतात, गाजर का दाजर?
हे बघा तसं आणलंय.
हम्म बघा बरं कसे आणले हे फ्लावर, फ्लावर, फुलगोबी.
हे बघा फ्लॉवर फुलगोबी.
हम्म
अजून फ्लॉवर आहे. हे बघा अजून आहे गाजर, अजून आहे गाजर. चला
संपलं. बापरे, हिच्या पप्पानं काय भाजीपाला आणलाय बघा. कांद्याची पात, मेथी, पालक, फ्लावर, गाजर झालं आणि वाटाण्याच्या शेंगा.
हे बघा कांद्याची पात,
बस एवढंच लागते आम्हाला खायला आता.
अजून ही लाडू.
कुठे लाडू? इथं होता ना पेढा तुझा, कुठे गेला? अरे
मधातच टाकला असं.
इथंच होता. हा हे हे बघा, पुन्हा परीसाठी आणलाय आहे पेढा.
नाही ना, मी आहे परी. हे बघा
हा ही आहे बघा परी. <laughs>
हॅलो अरे माझ्या हात बदत आहे ती.
परीचा पेढा बघू कसा आणलाय पप्पानी. थांब ना ग.
कसं आणलंय बघा.
अरे बापरे,
तशा शान पेन आणते ना आमचे पप्पा पप्पू मम्मा तरी चल ना, मला बी दे ना.
हे बघा पेढा परीचा आहे. थांब कॅरी बॅग मध्ये.
आय तारून टाकला.
हम्म अशी खाती बघा पेढा परी. बघू लावू दे ना थोडा, दीदीला दे ना.